अहमदनगरमधील जगद्गुरु संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तसेच गाथा पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण अक्षय महाराज उगले यांचं कीर्तन संपन्न झालंय. समाजात आपण वावरत असताना संत महंतांच्या विचारानं जगावं. देवाची आणि संतांची समाजावर कृपा असते. देवाच्या रूपात मोठी ताकद असते. यासाठी समाजात आपण वावरत असताना संत महंतांच्या विचारानं जगावं. देवाची आणि संतांची समाजावर कृपा असते. देवाच्या रूपात मोठी ताकद असून यासाठी कोणाचीही निंदा करू नका. देवाचं नामस्मरण करून आनंदी जीवन जगा. सध्याच्या युगात एकत्रित कुटुंब व्यवस्था राहिली नसल्याने चांगल्या विचारांची चर्चा होत नाहीये. यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन कुटुंब व्यवस्थेवर चर्चा केली पाहिजे. बापाचं दुःख सर्वात आधी आपल्या मुलींना कळत असतं. आई, बहीण आणि बाप आपल्याबरोबर असल्यावर आपल्याला दुःख मिळणार नाही. मुक्ताबाई जर जन्माला आल्या नसत्या तर आपल्याला ज्ञानोबा दिसले नसते. आजचा युवक व्यसनाधीनतेकडे आकर्षित होतोय, तरी त्याला संतांच्या विचारांची खरी गरज असून योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. समाजानं एकत्रित येऊन पर्यावरण संतुलनासाठी काम करावं. यासाठी वृक्षारोपण आणि संवर्धन ही लोकचळवळ उभी करावी, असं प्रतिपादन हरिभक्त परायण युवा कीर्तनकार अक्षय महाराज उगले यांनी केलंय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी येथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने बीजे निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण कीर्तनकार अक्षय महाराज उगले यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी भाविक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संत तुकाराम महाराज यांनी त्यांच्या काळात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या अभंगातून वृक्षांचं पटवून दिलेलं महत्त्व समाजाला आज कळतंय. तरी प्रत्येक व्यक्तीनं मोठ्या संख्येनं वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन करावं, असं हरिभक्त परायण युवा कीर्तनकार अक्षय महाराज उगले यांनी सांगितलं.
नाही महाराज, पहिली गोष्ट पैसा नको असा माणूस नाही, आणि दुसरी गोष्ट आयुष्य नको असा माणूस नाही. शोधून सापडायचा नाही तर पैसा नको असा माणूस कमावला पाहिजे महाराज पैसा. बाकीचे महाराज मंडळी सांगत असतील बरोबर, काही घेऊन जाता येत नाही, पण मी नाही बोलत या विषयावर कधी. कमावलं पाहिजे पैसा, पैशाशिवाय दुनियेत किंमत नाही. एक वाक्य माझं कायम लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचा खिसा गरम आहे तोपर्यंत लोक तुम्हाला राम राम घालतील. तुमचा खिसा एकदा मोकळा झाला तुमच्या मौतीला सुद्धा कोणी यायचं नाही. दुनियाची रीत आहे महाराज. कमावला पाहिजे पैसा. पैसा पुरुषार्थ आहे. पैसा नसेल तर घरात बायको सुद्धा किंमत देत नाही. बरोबर आहे पुरुष मंडळी? पैसा नसेल तर घरात बायको सुद्धा किंमत देत नाही. बरोबर आहे पुरुष मंडळी? लग्न तुमचे झाले गड्या, माझ नाही झालं अजून. मी अनुभव विचारतो तुम्हाला. हा <laughs> बरोबर आहे ना? बरोबर सांगितलं त्यांनी, बरोबर आहे म्हणे उगले महाराज. माऊली ज्ञानोबाराय सांगतात पैशाचा पावर. एखादा लेकरू जर आंघोळीला गेलं ना बाथरूम मध्ये, बाहेरून जर दहा रुपयाचे नोट दाखवले तर उघड्या अंगावर पोरग बाहेर पळत येतं महाराज. एवढा पैशात पावर आहे. अक्षय महाराज उगले सकाळचा कार्यक्रम करून एवढा लांब धावपळ करत आलाय, काय असं पावर येऊ?
हा आमच्या घेऊन बोलल्यावर लय बरं वाटत बाप्पा तुम्हाला, कमावला पाहिजे महाराज पैसा. हा दुसरी गोष्ट, आयुष्य नाही असा माणूस शोधून सापडायचा नाही. पण तुमचा भ्रम आहे फक्त, का काजू बदाम खाल्ले माणसाचं आयुष्य वाढतं ना, हे डोक्यातून काढून टाका रे गड्या. श्वासागणिक जर भगवंताचं नामस्मरण असेल तर काळाची ताकद नाही महाराज तुमच्याकडे पाहिजे. श्वास तुम्ही आतमध्ये घेताय, राधे राधे राधे, श्वास बाहेर सोडताय नारायण नारायण, श्वास आतमध्ये घेताय ओम नमः शिवाय ओम नमः, श्वास बाहेर सोडताय राधे राधे राधे. श्वासागणिक भगवंताचं नामस्मरण असेल तुम्ही दोन दिवस बिना अन्न पाण्याचे राहिले जिवंत राहू शकता. थोडा मोकळा करू शुभम आवाज. श्वासागणिक भगवंताचं नामस्मरण असेल तुम्ही एक महिना बिना अन्न पाण्याचे राहिले जिवंत राहू शकता. श्वासागणिक भगवंताचं नामस्मरण असेल तुम्ही सहा महिने बिना अन्न पाण्याचे राहिले जिवंत राहू शकता. एक वर्ष बिना अन्न पाण्याचे राहिले जिवंत राहू शकता. कोण राहिलं जिवंत? लय लांबचं उदाहरण देत नाही गड्या. नगरमध्ये फोर व्हीलर गाडी घेऊन जा, सोलापूर पंढरपूर रस्त्याला गाडी घ्या, मध्ये मांदळी नावाचं गाव लागेल, आत्मारामगिरी नावाचे साधू आहे, कित्येक वर्ष झाले काय नाही, खाता पिता साधू जिवंत नामस्मरणाची ताकद आहे. त्याच्यामुळे माझं पाया पडून सांगणं, तुम्हाला जो देव आवडतो रोज पाच मिनिटं देवाचं भजन करा. अरे त्याच्या नावाने दगड तरत असेल तर तुम्ही आम्ही माणसं आहे, आपल्याला करायला वेळ काय लागणार, त्याचं नामस्मरण करा. हा पहिलं चिंतन माझं नामस्मरणाचं झालं. मला आता रूपाकडे यायचं, माझा विस्तार झाला होता सगळा. मी सोपा प्रश्न केला होता तुम्हाला, काय तुम्ही पोरगी पाहायला गेल्यानंतर रूप पाहता का गुण पाहता? इथून मी विस्तारित सटकलो होतो. बरं पुन्हा मुद्द्यावरती आणलं. हा आता ज्यांचे लग्न झाले तुम्ही सांगा, तुम्ही रूप पाहिलं का गुण पाहिलं? हा तुम्ही तरी कशाला मला सांगता महाराज, आपण दोघं बरोबर रे. बाकीच्यांना विचारू द्या मला. हा, तुम्ही रूप पाहिलं का गुण पाहिलं? हा रूप गुण पाहायच्या भानगडीत जास्त पडत नाही. गुण कोणाला कळतात माहिती का? अगोदर दोन तीन वर्ष कॉन्टॅक्टमध्ये असल्याला गुण कळतात महाराज. डायरेक्ट पाहायला गेल्यावर काय गुण करणार तुम्हाला? त्याला आपल्या भाषेत लव्ह मॅरेज म्हणतात. काय लागतं थांबायचं तरी काय झालं, डायरेक्ट सांगून टाकले ना बरं का. पाच मिनिटात काय गुण कळणार आहे तुम्हाला? संदीप महाराज गेल्या गेल्या अजिबात नाही. तुम्ही सगळ्यांनी रूप पाहिलं, ठीक आहे. आता ज्यांचे लग्न झाले नाही तुम्हाला एक चांगला सल्ला देऊ का? तुम्ही जर दोन महिन्याने पाच महिन्याने वर्षभराने जर पोरगी पाहायला गेलात, ऐका बरं का माझं वाक्य ध्यान करून, कधीच रूप पाहायच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला पाया पडून सांगतो, कधी रूप पाहायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही म्हणाल उगले महाराज असं का? खरं सांगू तुम्हाला, नारदाच्या गादीची शपथ घेऊन सांगतो गड्या, कधी रूप पाहायच्या भानगडीत पडू नका. का माहितीये? ऐका ना दादा, काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगी जास्त चावती महाराज. काय झालं तुम्हाला हसायला? मुंगीच अनुभव आले अंगा, कशाला नाही तर ज्यांचे झाले त्यांना विचारा. रूप पाहायच्या भानगडीत पडू नका. या जगात सगळ्यात सुंदर रूप जर कुणाचं असेल ना महाराज, तर देवाचे. इतके दिवस मी फक्त कीर्तन प्रवचनातून सांगत होतो देव लय सुंदर आहे, पण माझं परमभाग्य महाराज ही माझ्या गुरूंची कृपा आहे माझ्यावर. सतरा डिसेंबर म्हणजे सतरा बाराला मी पंढरपूरमध्ये माझं कीर्तन झालं. तुम्ही अनेक जणांनी स्टेटस पाहिला, अनेक जणांनी त्यावरती रिप्लाय दिले. ही माझ्या गुरूंची कृपा आहे. पंढरपूरमध्ये गाभाऱ्यात माझं कीर्तन झालं पांडुरंगाच्या समोर. इतके दिवस मी फक्त प्रवचनातून कीर्तनातून सांगत होतो का देव लय सुंदर आहे, पण खरं सांगू ऋषिकेश दादा, दोन तास पांडुरंगाच्या समोर कीर्तन केलं. दोन तास डोळे समोर, माझ्या समोर पांडुरंगाची मूर्ती होती. दोन तास कीर्तन माझं झालं आणि दोन तासानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि असं वाटलं, खरंच सांगतो, देवापेक्षा सुंदर या जगात कुणीच नाही महाराज. गोड प्रमाण दिले. तुझी निडळी कोटी चंद्र प्रकाश गोड. त्याने तुम्हाला मला एवढं सुंदर बनवलं तर ती किती सुंदर असेल. आपल्याला किती सुंदर बनवलं देवाने. इथं नाक दिलं, इथं डोळे दिले, इथं कान दिले, इथं हात दिले. कधी कधी मला असं वाटतं देवाने डोळे इथं कमवून दिले, अंकुश महाराज पाठीमागून द्यायला पाहिजे होते. मागच्या काळात दिसले असते मला आरशे टाकायची गरज पडली नसती. का बरं देवाने डोळे इथं दिले, का बरं देवाने कान इथंच दिले? याचं उत्तर आठ दहा दिवसापूर्वी मला सापडलं महाराज. का देवाने कान इथं दिले ऐका आता त्याचं कारण बरं का. देवाला माहिती होतं दोन हजार एकोणीस वीस साली कोरोनासारखा आजार येईल. ऐका बरं का, देवाने कान इथं कमवून दिले. माहिती होतं देवाला कोरोनासारखा आजार येईल. कोरोना आला का ऑनलाईन शिक्षण चालू होईल. ऑनलाईन शिक्षण चालू झालं का लोक जास्त मोबाईल वापरतील, माहिती होतं देवाला. ऐका बरं का, कान इथं कमवून दिले. राहू द्या राहू द्या, शूटिंगवाले राहू द्या चालू, काय तुम्हाला नाही बोलत मी काही. मला माहिती होतं मोबाईल जास्त वापरले तर माणसाचे डोळे खराब होते, मग माणसाला चष्मा लागेल, बरोबर आहे का नाही? मग चष्म्याच्या दांड्या नेमक्या अटकायच्या कुठं, त्याच्यासाठी इथं कान दिले बाप्पा. हे जर कान इथं नसते तर आपल्याला खोट्या ठोका लागल्या असत्या, मग दांड्या अटका लागल्या असत्या. लय देव हुशार आहे संदीप महाराज. हा बरं, देवाने नागपुडे अशाच कमवून दिल्या बरं, उलट्या द्यायला पाहिजे होत्या. काय झालं काय असतं, काय झालं असतं? पण देवाला माहिती आहे माणूस अन्न खाताना श्वास अगोदर घेतो, ते खराब झालं का काय, ते इटलं का काय, मग अन्न आत आतमध्ये टाकतो, बरोबर आहे का नाही? हे नागपुड्या उलट्या दिल्या असत्या दत्ता महाराज, आपल्याला अन्न खराब झालं काय कळलं असतं का नाही? अजिबात नाही. नागपुड्या जर उलट्या दिल्या असत्या, चालू कीर्तनात तुम्ही एकमेकाच्या नागपुड्यात वाळू भरली असती हो. सावेडीतले लोक काय साधे का बाप्पा? मला काय हुशार लोक आहे ना. पण खरं सांगू का, जर नागपुड्या जर उलट्या दिल्या असत्या तर पावसाचं पाणी पुढं पडलं असतं. इमॅजिनेशन करा बरं. अरे लय हुशार आहे महाराज तो देव. अशोकराव, ते देवा इतकं हुशार जगात कोणी नाही. किती हुशार.
चतुरा तो शिरोमणी गुण लावण्य ठिकाणी मुकुटा सकळामणी धन्य
त्याच्या रूपात किती ताकद आहे का, त्याचं रूप इथं साठवल्यानंतर काय परिणाम होतो आहे का? पहिल्या चरणावरती मी बोलतोय. अस्वलीने पोरीला विचारलं, का थांबली होती इथंच? अस्वलीच्या पोरीने अस्वलीला सांगितलं, माय माय तुझ्या पाठीमागं पळत होते ग माय, तुझा वेग जास्त झाला, मी रस्ता चुकले, मला दम लागले, या झाडाखाली थांबले माय मी. काय हरकत नाही लेकरा, मला शिकार नाही भेटली याचं दुःख नाही, माझं लेकरू भेटल्याचा आनंद आहे. चल घरी, आपण उद्या शिकारीला येऊ. अस्वलीची पोरगी अस्वलीला सांगते, माय मी घरी आले असते पण माझ्या हाताला पकड, मला आता रस्ता दिसत नाही, रस्ता दिसत नाही. सकाळी माझ्या पाठीमागं पळत येताना तुला देवाने दिलेल्या डोळ्याने रस्ता दिसत होता, आता तो आंधळी झालीस काय? थोडासा नॉर्मल विकोला द्यायचा. हो माय, मी आंधळी झाली माय. आंधळी झाली? देवाच्या रूपाची ताकद सांगतो. आंधळी झाली? हो माय. कसं काय माय? तुझ्या पाठीमागं पळत होती, मी रस्ता चुकली, या झाडाखाली थांबले ग माय. आणि पाच मिनिटानंतर या झाडाखाली एवढा सुंदर पुरुष पाहिला मायने, एवढा सुंदर का सूर्याच्या तेजालाही लाजवे एवढा सुंदर होता माय दिसायला. माय माय चंद्राच्या शीतलतेलाही लाजवेल एवढा गोड होता माय दिसायला. माय त्याचं रूप पाहिलं ग माय मी, आणि असं वाटलं याची इतकं सुंदर जगात कोणी नाही. मी डोळे झाकले आणि त्याचं रूप मनात धारण केलं माय. माय पाच मिनिटानंतर असं वाटलं एवढं सुंदर रूप आहे तर त्याच्याबरोबर आपण लग्न करावं. देवाच्या रूपाची ताकद सांगतो. अस्वलीने अस्वलींच्या पोरीकडे पाहिलं, वेडी का ग म्हणे तू, इतीत केस आहे आपल्याला, अस्वलीन म्हणून जन्माला आलोय आपण. तू तर म्हणते सूर्याच्या तेजाला लाजवेल एवढा सुंदर, चंद्राच्या शीतलतेला लाजवेल एवढा गोड, मग तू लग्न केल्यानंतर तो तुला स्वीकारील का? माय त्याने जरी मला नाही स्वीकारलं तरी चालेल, पण मी त्याच्याबरोबर लग्न केलंय माय. तो सोडून जगातला प्रत्येक पुरुष माझ्यासाठी भव्य आहे आणि त्याचं रूप सोडून कोणाचंच रूप मला या डोळ्याने पाहायचं नाही, म्हणून स्वतःला अंध करून घेतलं माय. अस्वलीच्या डोळ्यात पाणी आलं, अंध करून घेतलं, त्याचं रूप सोडून कोणाचं रूप मला पाहायचं नाही, स्वतःला अंध करून घेतलं. चल घरी. घरी आणलं. अस्वलींच्या पुरीला अस्वलींनी सांगितलं काहीतरी खाल्लं पाहिजे. नाही माय, जोपर्यंत ते रूप मला पुन्हा मनात दिसत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग करणार आहे. अगं वेड्यासारखं बोलू नकोस, डोळ्यातून तुझ्या रक्त बाहेर येत आहे, काहीतरी खाल्लं पाहिजे. अस्वलींची पोरगी अस्वलीने सांगते, नाही माय मी काही खाणार नाही, जोपर्यंत त्याचं रूप मला पुन्हा दिसत नाही, मनात धारण केलेलं तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग करणार आहे. एक दिवस झाला अस्वलींच्या पूर्ण अन्न पाण्याचा त्याग केला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, पाच दिवस झाले, एक महिना झाला अन्न पाण्याचा त्याग केला, शेवटी प्राण सोडावा लागला, मेलं लेकरू. सकाळची वेळ आहे महाराज. अस्वलींची पोरगी गेली, अस्वलींना पाहिलं, डोळ्यामध्ये पाणी आलं, आपली पोरगी गेली, दुःख झालं. अस्वलीने आकाशाकडे पाहून देवाला सांगावं, आकाशाकडे पाहून देवाला सांगावं, देवा माझ्या पोरीने कोणाचं तोंड पाहिलं होतं देवा, माझ्या पोरीने कोणाचं तोंड पाहिलं होतं, कोणाचं रूप पाहिलं होतं का तिला असं वाटलं जगातलं सगळ्यात सुंदर रूप आहे देवा. माझी पोरगी इथपर्यंत थांबली नाही देवा, ते रूप मनात धारण केलं देवा. इथपर्यंत माझं लेकरू थांबलं नाही, त्या रूपाबरोबर लग्न केलं देवा. इथपर्यंत माझी पोरगी थांबली नाही, त्या रूपासाठी ते रूप सोडून कोणाचं रूप पाहायचं नाही, स्वतःला अंध करून घेतलं. इथपर्यंत माझं लेकरू थांबलं नाही, त्या रूपासाठी अन्न पाण्याचा त्याग केला आणि माझं लेकरू मेलं देवा. तू जर खरा असला तर या जन्मात जाऊ दे, पण पुढच्या जन्मात तो आहे ना माझ्या पोरीला ते रूप भेटू दे रे देवा. ऐका ना माता भगिनी, ऐका पुरुष मंडळी, हीच अस्वलीन मेली, पुढच्या जन्मामध्ये जांबुवंती म्हणून जन्माला आली. जगाचा बाप असणाऱ्या कृष्ण परमात्म्याची सोळा हजार एकशे आठ बायकापैकी एक बायको झाली. एवढी रूपात ताकद आहे, त्याचं वर्णन पहिल्याच
रूप पातालोचनी, रूप पातालोचनी,
करून घेत असेल तर तुम्ही आम्ही माणसं म्हणून जन्माला आलो. त्याचं रूप पाच मिनिटं रोज मनात धारण करा. देवघरासमोर बसा, मला ट्रबल बेस दे शुभम थोडासा. देवघरासमोर बसा, देवाला आपल्या मागं किती संकट आहे सांगत बसू नका. त्या संकटाला सांगा आमचा देव किती मोठा आहे महाराज, त्याच्या रूपात ताकद आहे. पण तुमची आमची चूक नाही. आपल्याला देव काय, धर्म काय, देश काय, ग्रंथ काय, असं काही घेणं देणं नाही. खरं सांगा पुरुष मंडळी, तुम्हाला देव महत्वाचा आहे का मायाजाळ महत्वाचं आहे? हा देव किती लोकांना देव महत्वाचा? करा वर बोट. माता भगिनी, तुम्हाला देव महत्वाचा का मायाजाळ? देव किती जणीला? कसे जास्तीत जास्त वर बोट आले वर. उगाच राष्ट्रपती पदावर लेडीज बसले नाही महाराज. पुरुषांचं काम नाही तरी अवघड झालं महाराज. हा, पुरुषांचं काम अवघड झालं, सगळ्या क्षेत्रात माघार माघार माघार, नाहीतरी पुरुषांची क्यू यायला लागली महाराज. मला आता तुम्हाला खरं सांग, पाच सात दिवसापासून ऋषिकेश महाराज जास्त यायला लागले. का? त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण आहे का, पाथर्डीला एक कीर्तन केलं महाराज मी, वर्ष श्राद्धाचा आळे फाट्याला चाललो होतो. नगरच्या पाठीमागं माझी पाच किलोमीटर गाडी अंतरावरती होती.
आणि माझ्या एका मित्राचा मला फोन आला दहा बारा वर्षानंतर. आम्ही दोघं क्लासमेट होतो, पण तो कॅलिफोर्नियाला असतो, तो इकडं नसतो. आणि तो खूप दिवसानंतर इकडं आला. त्याने एक बॅनर वाचला कार्यक्रमाचा आणि त्याची इच्छा झाली, त्याने युट्यूबवरून नंबर घेतला आणि मला फोन केला. पुढे म्हणे महाराज मला भेटायचं तुम्हाला. बारा वर्षानंतर मित्राची भेट होणार होती, मला आनंद वाटला. मी त्या बस स्टॉपवरती एक माझी फोर व्हीलर साईडला लावली आणि त्या बस स्टॉपवरती मी त्याचं वेट करत थांबलो. खूप वर्षानंतर मी त्या बस स्टँडवरती थांबलो. फोर व्हीलर असल्या कारणाने बसचा काही संबंध येत नाही. का पुरुषांची किव यायला लागली त्याचं उदाहरण देतो. माझ्या समोर लाईव्ह घडलेलं बरं का. मी जिथं उभा होतो ना, माझ्या समोर एक जोडपं उभं होतं, नवरा बायको. मी जिथं उभा होतो माझ्या समोर एक जोडपं उभं होतं. दोन बॅगा होत्या, दोन बॅगा. दोन्ही बॅगा कोणाच्या हातात होत्या? नवऱ्याच्या. खरं बोलून गेला तुम्ही, गडबड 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 माणूस खरं बोलतो मला. दोन्ही बॅगा कोणाकडे होत्या? नवऱ्याकडे. तुम्ही नवऱ्याकडे म्हणा चला बाकी मी सांभाळतो, मला थोडा सपोर्ट करा आता फक्त. हा, दोन्ही बॅगा कोणाकडं? नवऱ्याकडे. बस आली की नाही पाहायचं काम कोणाकडं? नवऱ्याकडे. ऐका बरं का, दोन्ही बॅगा नवऱ्याकडे. बस आली की नाही पाहायचं काम कोणाकडं? नवऱ्याकडं. बस आल्यानंतर सीट पकडायचं काम कोणाकडं? नवऱ्याकडं. लईच गर्दी असली, एकच सीट रिकाम असलं, बसायचं काम कोणाकडं? बायकोकडं. वा रे वा, सावेडी सार्थक झालं महाराज. पंचवीस वर्षातलं कीर्तन अवघड झालं पुरुषांचं. हुशार तुम्ही वर बोट नाही केलं, तुम्हाला देव महत्वाचा नाही. आता मागा भगिनी, तुम्ही ज्यांनी ज्यांनी वर बोट केलं मला लक्ष आहे बरं का तुमच्याकडं. तुम्हाला देव महत्वाचा आहे ना, तुम्हाला मायाजाळ महत्वाचं नाही. आता मायाजाळ म्हणजे काय अर्ध्या मिनिटात बोलतो. मायाजाळ म्हणजे सत्ता, मायाजाळ म्हणजे संपत्ती, मायाजाळ म्हणजे गाडी, बंगला, घर, संसार, सगळ्या गोष्टी मायाजाळात येतात. तुम्हाला मायाजाळ संपत्ती महत्वाची नाही, तुम्हाला देव महत्वाचा आहे. ज्यांनी वर बोट केलं तुम्ही ठामे का याच्यावर? कोणाला माघार घ्यायची नाही ना? फॉर्मची मुदत चालू आहे बरं का अजून. तुम्हाला देव महत्वाचा फायनल. पंधरा वीस मिनिटात माझं कीर्तन संपेल. आता तुम्ही दोन निघालात, अर्धा किलोमीटरवरती तुम्ही पायी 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 चालत गेलात. ऐका बरं का, तुम्हाला देव महत्वाचा याच्यावर ठाम राहा. आता कोणी माघार घेऊ नका. तुम्ही अर्धा किलोमीटरवरती तुम्ही पायी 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 चालत गेलात आणि जात असताना रस्त्याच्या कडे तुम्हाला दोन मूर्त्या दिसल्या. ऐका, एक रामाची मूर्ती आणि एक रावणाची मूर्ती. ऐका, एक रामाची मूर्ती आणि एक रावणाची मूर्ती आहे. खरं सांगा तुम्ही कोणती मूर्ती उचलता? बोला बोला. रामाची. शंभर टक्के रामाची, शंभर टक्के रामाची मूर्ती पितळाची आणि रावणाची सोन्याची.
मी रावणाची उचलतो.
अ सावेडी, रामाची पितळाची आणि रावणाची सोन्याची. आता कोणती उचलता? रामाची. घरी जाऊन सांगा मला, कशाला सांगा माया सगळं रावणाची उचलून तुमचं काय घेऊन बसले तुम्ही?
अरे दोन्ही उचला ना.
आता मी तुमच्या लेकरासारखा आहे का यांच्या भावासारखा आहे? मला खरं सांगा, माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे. माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे. खरं सांगा, दोन्ही पवित्र काय? बोला बोला बोला. तुळशीची माळ, माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, दोन्ही पवित्र काय? तुळशीची माळ. शंभर टक्के फायनल. माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र, पवित्र काय? तुळशीची माळ. शंभर टक्के फायनल. लॉक किया जाय. तुळशीची माळ पवित्र आहे. कीर्तन संपलं का सगळ्यांनी मंगळसूत्र काढायचे, निदान आणून ठेवायचे.
जमान का येडा बिडा काय म्हणा बाबा, तू सहासष्ट हजाराला भाव गेला दोन हजार आणि परवा दिवशी वाढला, तू म्हणतो इथं आणून ठेवा. बास दोन्ही उदाहरण सिद्ध झालं, तुम्हाला देवाच काही घेणं देणं नाही. लोक फक्त म्हणतेच उगले महाराज असं कीर्तन प्रवचन चालू असलो असं वाटतं उठूच नाही हो, कवर ऐकावं कवर नाही. चांगला साप जरी तर निघाला ना, चांगला साप मोठा नाग एक बसत नाही माझ्या पुढं. तुम्हाला काय देव महत्वाचा, जीव महत्वाचा आहे मला. तुम्ही सगळे त्याच्यात गुंतलेले. हा, मला रूपाची ताकद, पण त्याचं रूप पाहिल्यानंतर महाराज किती आनंद आहे. पहिलं उदाहरण मी तुम्हाला सत्ययुगातलं दिलं, त्याच्या रूपातली ताकद एक दोन मिनिटात पुन्हा एकदा सांगतो. द्वापार युगातलं महाराज, जगाचा बाप बळीच्या डोक्यावरती पाय देण्यासाठी एक रूप धारण केलं जगाच्या बापाने. काय नाव त्याचं? हा बरोबर, वामन म्हणजे बटूचा रूप. ऐका बरं का, त्याच्या रूपाची ताकदच सांगतो, पहिल्या चरणावरती पुन्हा एकदा बोलतो. वामनाच्या रूपात देव असा आला, एवढे एवढे पोरगई महाराज. आता तो जगाचा बापच, तो कोणत्या जरी रूपात आला अंकुश महाराज ते गोडच दिसणार आहे महाराज. तो जगाचा बापच आहे, एवढ्या एवढ्या पोराच्या रूपात आला. एक राक्षसीन अशी बसलेली होती, राक्षसिनीची नजर गेली, अरे हे पोरग कोणाचं आहे रे, पण किती सुंदर दिसतं म्हणे, किती गोड दिसतं. असं जर पोरग मला झालं असतं तर मी किती भाग्यवान. कोणाच्या मनात आलं? बोला बोला बोला. राक्षसिनीच्या. काय आलं? असं पोरग जर मला झालं असतं मी किती भाग्यवान. त्या पोराचं रूप महाराज त्या राक्षसिनीने पाच मिनिटं मनात धारण केलं, मनात धारण केलं, असे डोळे देऊन बसली, देवा असं पोरग मला झालं असतं तर मी किती भाग्यवान. ते रूप धारण केलं पाचच मिनिटं मनात, पण तिला डोळे उघडायच्या आत ह्या बाबाने तिच्या बापाच्या डोक्यावर पाय दिला. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, डोक्यावर पाय दिला. राक्षसीने डोळे उघडले, बाप्पा अरे तिने पाहिलं माझ्या बापाच्या डोक्यावर पाय. तिची विचारच बिंगली महाराज. आतापर्यंत तिच्या मनात आलं होतं असं पोरग जर मला झालं तर मी किती भाग्यवान. तिच्या बापाच्या डोक्यावर पाय दिला आणि तिच्या मनात विचार आला, जरी पोरग झालं असतं तरी मी याला विषच पाजलं असतं, तरी विषच पाजलं असतं. तरी जगाचा बाप म्हणला काय हरकत नाही, तू राक्षसीन जरी असली तर पाच मिनिटं व्हायना तू माझं रूप मनात धारण केलं. तुझी काय इच्छा आहे की तुझं पोरग व्हावं, बरोबर आहे का नाही? तुझी इच्छा आहे मी तुझं पोरग व्हावं, मी तुझं पोरग जरी नाही झालो तर मी तुझं स्तनपान शंभर टक्के करेन, शंभर टक्के. तुझी दुसरी इच्छा काय आहे? का मला विष पाजायची, मी प्यायला तयार आहे ना, मी प्यायला तयार आहे. हीच राक्षसीन द्वापार युगामध्ये पुतना म्हणून जन्माला आली. जगाचा बाप असणाऱ्या कृष्ण परमात्म्याने तिचं स्तनपान केलं रे दादा. एवढी रूपात ताकद आहे. पुन्हा एकदा अभंगाचं पहिलंच चरण.
रूप पातालो
आणि दिव्य स्वरूपात सप्ताह चालू आहे. आज प्रथम दिवसाची सेवा आमचे परमार्थिक स्नेही परमश्रद्धेय आदरणीय युवा कीर्तनकार अक्षयजी महाराज उगले. महाराजांच्या बद्दल एवढंच बोलायचं का चालू घडामोडीतून तुम्हाला त्यांनी चालू केलं, बरोबर आहे ना? अतिशय सुंदर आणि सुश्राव्य असं कीर्तन केलं, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराजांसाठी.
आणि दुसरी गोष्ट महाराजांनी एक सुंदर सांगितली, मोठ्याचे आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असले तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. उद्या आपला महत्वाचा जो विषय आहे, उद्या सकाळी संत संमेलन आहे. ऐका बरं का, संत संमेलनात परमश्रद्धेय परमादरणीय प्रातस्मरणीय पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, परमश्रद्धेय प्रातस्मरणीय आदरणीय गुरुनाम गुरु भास्कर गिरीजी महाराज, जगद्गुरु द्वाराचार्य रामकृष्ण महाराजजी लवितकर, हे असे थोर महात्मे उद्या आपल्या संत संमेलनासाठी येणार आहेत. मग ते येणार आहे, फक्त आपण एवढंच करायचं, त्या महात्म्याचा आशीर्वाद आपल्याला तो आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा. त्याच्यासाठी काय करायचं, बरोबर साडेनऊ वाजता आपण सर्वांनी
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.